आता सिकंदरची गाडी पाली, त्याबद्दल गोळीला ऑनलाईन एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. गोळी आपलं बक्षीस तिकडं घ्यायचं आहे.
गाड्या सुटल्या. जोगवडीकरांच्या मैदानातील तिसरा सेमी सुटला आणि तिसऱ्या सेमीचा मान कुणाच्या नशिबात आहे? थोड्याच वेळात अवधी बाकी आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. एक गाडी बाद झाली आणि इकडे बाकी गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. पाड्याला सुंदर अशी गाडी पळते, चिमण्याची गाडी आणि छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांचा निर्वाद वर्चस्व.
गती असली की कुठनं सुद्धा गाडी लागू द्या, फक्त या ठिकाणी बैल पाळला पाहिजे. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांच्या सिकंदरची गाडी पाली, त्याबद्दल गोळीला एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. गोळी आपलं बक्षीस या ठिकाणी येऊन घेऊन जायचं आहे आणि सव्वा त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
वळवा चौथा सेमी वळवा. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी कुमार श्लोक जितेंद्र जाधव या गाडीचा फायनल सरी एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक.